जे सत्ताधाऱ्यांबरोबर आता छगनजी भुजबळ आहेत, का ना लात मारतो सत्तेवरती? तुम्हाला अडवलं कोणी? हे मुळू मुळून बोलायचं पण हे स- हे उभे करायचं आंदोलन उभं करायचं, तुम्हाला कोणी सांगितलंय लात मारा ना सत्तेला? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातूनी त्र्याण्णव चौऱ्याण्णव लात मारला सत्तेला. सत्ता नको परंतु मंडल आयोग लागू करा ओबीसीचा म्हणून साहेबांनी हट्ट धरला. आज छगन भुजबळांना कुणी अडवलंय आणि हे कशाला नाटकं करतात? आज सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी चिटकून बसता एका बाजूला आणि म्हणता की तुम्ही ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे आणि मी सगळं वाचन केलेलं आहे, मी अमुक केलं तमुक केलं. त्यामुळं छगनजी भुजबळ साहेब अजूनही तुम्ही जागे व्हा. या ओबीसीला वाचवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरचं नातू अजून आहे हे विसरू नका. त्यामुळे तुमची ही जे नाटकं जे आहे ते नाटकं बंद करा. हे आता हे डोंबरांचा खेळ चाललाय महाराष्ट्रामध्ये, हा डोंबरांच्या खेळाची खेळी बंद करा. हे तुम्हाला कोण स्क्रिप्ट लिहून देतो, कोण नाचवतंय, कोणचे तुमच्या द्वारे कुठल्या चालवतात, हे अख्खा महाराष्ट्र बघतोय आणि तुमच्यानी महाराष्ट्र जागृत होणार नाहीये. बाळासाहेब आंबेडकर रस ज्या दिवशी रस्त्यावरती येतील तर अखंड महाराष्ट्रातले ओबीसी समाज, मायक्रो ओबीसी, भटके विमुक्त समाज, बारा बोली समाज रस्त्यावरती उतरतील. मी आज तुम्हाला सांगतो.